नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की आठवा वेतन आयोग आता लागू करण्यात आलेला आहे. तर या आयोगामध्ये कोणत्या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये सर्वाधिक वाढ होणार आहे, कोणत्या राज्यात सर्वात आधी आठवा वेतन आयोग लागू होणार, तुमच्या पगारामध्ये होणारी वाढ ही नेमकी किती असणार आहे, याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. अशा महत्त्वपूर्ण अपडेट करता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या राज्यातून पाहतात ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शीर्षक इथे काय आहे पहा, कोणत्या राज्यात सर्वात आधी आठवा वेतन आयोग लागू होणार, कर्मचाऱ्यांच्या पगारात सर्वाधिक वाढ कुठे होणार, कोणत्या राज्यात प्रथम आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी होणार आणि कोणत्या राज्यातील कर्मचाऱ्यांचे पगार सर्वाधिक वाढणार, हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. जाणून घेऊयात याबाबतची सविस्तर माहिती. 8th pay commission. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग लागू केल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या आयोगाच्या शिफारशी 2026मध्ये लागू होणार आहेत. मात्र कोणत्या राज्यात त्याची प्रथम अंमलबजावणी होणार, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण पुढे पाहूयात. केंद्र सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते पुन्हा शेड्यूल केले जातील. याचा फायदा अंदाजे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. मागील वेतन आयोगाप्रमाणे यावेळीही कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये 25 ते 30% पगारवाढ होण्याची शक्यता आहे. तर येथे पहा, कोणत्या राज्यामध्ये प्रथम अंमलबजावणी होण्याची शक्यता. केंद्र सरकार जेव्हा नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करते तेव्हा राज्यांनाही त्या स्वीकारण्यासाठी मार्गदर्शन तत्त्वे दिली जातात. मात्र प्रत्येक राज्य आपल्या आर्थिक स्थितीनुसार आणि बजेटनुसार त्याची अंमलबजावणी करते. मागील अनुभव पाहता पुढे पाहूयात. उत्तर प्रदेश म्हणजे UP, Maharashtra आणि गुजरात या मोठ्या आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत राज्यांना यापूर्वी वेतन आयोग लागू केला होता. मात्र मध्य प्रदेश आणि बिहारमध्येही सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता, पण त्याला वेळ लागला.
जेव्हा केंद्र सरकारने 2016मध्ये सातवा वेतन आयोग आणला होता, तेव्हा उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि बिहारमध्ये त्याची अंमलबजावणी करणारे पहिले होते. म्हणजेच जेव्हा सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता, तेव्हा उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि बिहारमध्ये त्याची अंमलबजावणी सर्वप्रथम करण्यात आली होती. तेव्हा UP सरकारने 1 जानेवारी 2016पासून याची अंमलबजावणी केली, ज्यामुळे सुमारे 16 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळाला होता. जरी मध्य प्रदेश सरकारने जून 2017मध्ये याची अंमलबजावणी जाहीर केली असली तरी ती 1 जानेवारी 2016पासून प्रभावी मानली जात होती. तर बिहारबद्दल बोलायचे झाले तर येथील सरकारने सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यास काहीशी ढिलाई दाखवली होती. आता कोणत्या राज्यातील कर्मचाऱ्यांना सर्वाधिक पगार मिळणार? आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर कोणत्याही राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार पूर्णपणे फिटमेंट फॅक्टर आणि महागाई भत्त्यावर अवलंबून असतात. आता फिटमेंट फॅक्टर 2.86पर्यंत वाढविल्यास किमान मूळ वेतन सुमारे 186 टक्क्यांनी वाढू शकते, असे तज्ज्ञांचे मत आहे. जर उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेशनेही हा फिटमेंट फॅक्टर लागू केला, तर तेथील प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनात सुमारे 186% वाढ दिसून येईल. जर सध्या तुमचा किमान मूळ वेतन 22,000 रुपये असेल, तर आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर हा किमान मूळ वेतन वाढवून तब्बल 62,920 रुपये होईल. तर मित्रांनो, आपण जाणून घेतलं असेल आठवा वेतन आयोग कोणत्या राज्यामध्ये सर्वप्रथम लागू होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबरीनं पगारामध्ये होणारी वाढ ही किती टक्के आणि किती होऊ शकते हे देखील आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. तुमचं राज्य कोणतं आहे, तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. याविषयी अजूनही तुम्हाला काही माहिती हवी असेल तरी देखील तुम्ही मला कमेंट करू शकता. नोकरीकरिता किंवा सरकारी योजनांसाठी तुम्हाला काही माहिती हवी असेल आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.